सर्वांना शुभ सकाळ, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा रोहन रिया ब्लॉग्सवर. इकडे चालू आहे मेकअप म्हणजेच थापाथापी आणि आमची मॉर्निंग झालेली आहे. ही बघ कशी बघताय आमची ही अजून पारोशीच आहे, कारण थंडीचा महिना चालू आहे.
मी पण आताच फ्रेश झाले, सो केस बांधले.
स्वतःची आंघोळ थोडी लेटच करतो आम्ही.
हो ना पिऊ?
कॅमेरा कुठं चाललाय?
तर आता आम्ही बोलतो ना, जर तिला समजतं आणि ती आमच्याकडेच बघत असते. तर आज आम्हाला खूप काम पण आहे, बेड वगैरे साफ पण करायचे आहे, बेडची साफसफाई करायची आज. पहिले जेवण वगैरे घालून घेईन मी, नंतर बेड साफ करायला घेऊ आम्ही दुपारच्या दुपारच्या वेळेस. आणि आता इलेक्शन पण आहे, आम्हाला जायचं वोटिंग करायला तिथे शाळेचे येते.
तो खूप दिवसानंतर हा ब्लॉग शूट करतो आम्ही. दोन तीन दिवस झालेच तसे. वडार लेकचा ब्लॉग केला, त्यानंतर ब्लॉगच नव्हता केला. सो आज शूट करतोय ब्लॉग. तर बघूया आता पुढे काय काय होतंय. सोबत राहा तुम्ही. इकडे चालू आहे अजून मेकअपच. हो, इकडे चालू आहे सेर सॅरलेक बनवण्याची तयारी पियूसाठी ना. सॅरलेक तिला भूक लागले.
हां, ॲक्च्युली जेव्हा घाई असते तेव्हा मी तिला सॅरलॅक देते, नाही तर मग तिला मी जास्त सॅरलॅक देत नाही, बाहेर जातानाच फक्त.
ओके,
तिला घरीच मी होममेड करून ठेवले सॅरलॅक. तर आज तिला भूक लागली आहे आणि सकाळपासून काही ना काही ते काम चालू होतं, म्हणून मी म्हणजे मी घरी पण करून ठेवलं आहे सॅरलॅक तिच्यासाठी. मी तांदूळ मुगाची डाळ वगैरे करतात ना, काजू बदाम ते सगळं घेऊन, पण त्याला सगळं करायला जरा टाईम लागतो शिजवायला. सो पटकन तिला आता मी हे करून देते
सो चाललोय आम्ही आता
बोट करायला.
वोटिंग करायला. चल चल के तुला जायचं होतं.
इथे जायचं शाळेपाशी, इथून जायचं आत्याकडून.
हम्म. हो
किती झाले आत्याकडे गेले, आत्या पण बोलवत होत्या घरी यायला, सगळं पोरीला घेऊन बघू जाऊ नंतर. तर झाले आहे वोट करून, बघू शकता.
चलो तर बाबा फोटो बिटो काढ मग वोटिंगचा.
जाम उशीर झाला माहिती मला. माझी लिस्ट मी ते ती भाकरवाली आणली असती तर माझं.
मला तर वाटतं माझे दोन वोटिंग झाले असते. ही ज्या लाईन होती ती खूप स्लो चाललेली ना.
हा, खूप मोठी होती आमची लाईन, तुमची लाईन बारीक.
नाही,
चला पटकन घालला, पिऊ उठले असेल, तिला लागली असेल भूक,
आमची फास्ट चालेल, ती स्लो चाललेली. हम्म. मला तर नाही वाटत ती उठली असेल.
झोपले असेल तर बरं झालं. किती वेळ?
दोन तास.
अहो चला, मला आजीला घेऊन जरा लटकन वगैरे घ्यायचे होते. तर मी यांना बोलवते चला सातगावला घेऊन, तर सातगावला जातच नाही घेऊन मला. मी एक एकदा पण नाही गेले लाईफमध्ये सातगाव यात्रा, यात्राला गेलीच नाही मी कुठे.
हम्म, साईडनं चाल. सातगाव व्हायचा आपला इथंच. सो आता जातो घरी.
पण तुम्ही मला कधी घेऊन जाणार सातगाव यात्रेला?
सातगाव संपला.
नाही, पंधरा दिवस असं बोलतात.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
नाही संपला, खतम.
जाऊया ना आपण एकदा.
गप घरी झाला आता.
Two hours later.
तर आम्ही निघालो शेडूला जायला, मी, पिऊ आणि पिऊचे पप्पा. हो ना पिऊ? पिऊ, आपण काय खाऊ खायला चाललोय का? तर पिऊला पिऊला पण घेतली आणि ती उठलेली. आम्ही घरी गेलो होती, खेळत होती मम्मीसोबत. तर शेडूनला आता मला थोडंसं लटकन वगैरे पण घ्यायचे आहेत, थोडं थोडंसं काम आहे आणि चिकन पण घ्यायचं आहे जेवण करायला. तर आम्ही शेडूनवर येणार होतो पण तिथे दुकान नाही आहे, सो आम्ही चाललो आजिवलीला. मला लटकन वगैरे घ्यायचे होते ना, तर आणि आजिवली आजिवली गावात चाललो आतमध्ये. इथे बाहेर पण पाहिजे होतं ना शॉप वगैरे. कुठे मस्त होतं ते, किती स्मॉल आहेत ना. तर इथे एक दुकान होतं पण ते बंद झालं आणि मला काहीच भेटलं नाहीये. सो मला फक्त हे लटकन भेटलेत. बघू आता आमच्या इथे ते ताईचं दुकान उघडं आहे का, मग तिकडे जाईन, नाही तर मग डायरेक्ट घरी जाईन. तर आता पोहोचलो आम्ही घरी आणि पिऊ पण आली झोपायला असं वाटतंय. तर घरी जाऊन पटकन जेवण करते आणि मग बसते ब्लाऊज शिवायला.